महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या मतदारसंघातून निवडून येतात तो मतदारसंघ किंवा तो भाग हा निवडणुकांच्या दृष्टीनं संवेदनशील असतो. मग त्या नगरपंचायतीच्या निवडणुका असू द्यात किंवा महानगरपालिकांच्या. ग्रामीण भागात तर अगदी ग्रामपंचायतींमध्ये कोण जिंकलं याच्यावरही मुख्यमंत्र्यांची क्रेडिबिलिटी पणाला लावली जाते. बघा, सी एमच्या मतदारसंघात काय घडतंय, अशा आशयाच्या ब्रेकिंग न्यूज चालवल्या जातात. आता जर का विषय लोकसभा निवडणुकीचा असेल तर मग विचारताच सोय नसते. आताही अशी स्थिती thane loksabha मतदारसंघाची झालेली आहे. शिंदेंच्या ठाण्यातून शिवसेनेचा उमेदवार कोण असेल यावर मागच्या महिनाभरापासून प्रचंड खल सुरू आहेत. प्रत्यक्ष वर्षावर किंवा मुख्यमंत्र्यांच्या दालनात काय चाललंय हे कोणालाच माहीत नाही, पण अटकळींचा बाजार, अफवांचा बाजार गरम झालेला आहे. महाराष्ट्रातल्या सत्तांतरानंतर फूट पडलेल्या शिवसेनेतल्या उबाठा गटाकडे सध्या thane loksabha मतदारसंघ आहे. खासदार rajan vichare आनंद दिघे साहेबांचे आणखी एक शिष्य. आणखी एक म्हणजे असा असा उल्लेख खरं तर करणं चुकीचं आहे, कारण rajan vichare हे तसे एकनाथ शिंदेंनाही सिनियर म्हणावे लागतील, कारण ते दिघे साहेबांच्या जवळचे असल्यानं ऐंशीच्या दशकात ठाणे महानगरपालिकेत सभागृह नेते होते. एकनाथ शिंदेंच्या कौटुंबिक जीवनात जो दुर्दैवी प्रसंग घडला, जो आपण धर्मवीर सिनेमात पाहिलेला आहे, त्या प्रसंगामुळे खचलेल्या शिंदे साहेबांना जगण्याची उमेद मिळावी यासाठी दिघे साहेबांनी नगरसेवक एकनाथला ठाणे महानगरपालिकेचा सभागृह नेता बनवलं. पण त्यासाठी त्यांनी आधीच्या सभागृह नेत्याला राजन विचारेंना त्या पदावरून पाय उतार होण्याचे आदेश दिले. आदेशच द्यायचे ते. ठाण्यात दिघे साहेब हे किंग मेकर आणि प्रति शिवसेना प्रमुख असल्यानं त्यांचा आदेश हा शिरसावंद्य मानत rajan vichare एकनाथ शिंदेंच्या मार्गातून हटले. पण जेव्हा प्रकाश परांजपे, खासदार प्रकाश परांजपे यांच्या मृत्यूनंतर ठाणे लोकसभेचा विचार झाला तेव्हा ज्येष्ठतेनुसार राजन विचारेंनाच शिवसेनेनं प्राधान्य दिले, कारण तोवर eknath shinde हे दिघे साहेबांच्या पश्चात ठाण्याच्या पालकत्वाची जबाबदारी पेलू लागली होते. त्यांना लोकसभेत रसही नव्हता, कारण त्यांना ठाणे शहर, ठाणे जिल्हा आणि महाराष्ट्रातल्या शिवसेनेची महत्त्वाची जबाबदारी सांभाळायची होती. प्रकाश परांजपेंच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणूक जेव्हा लागली तेव्हा त्यांचा मुलगा आनंद परांजपे याला संधी दिली गेली. एका वर्षानं पुन्हा दोन हजार नऊ साली सामान्य निवडणुका झाल्या. या निवडणुकीत आनंद परांजपेंच्या जागी नवी मुंबईतले विजय चौगुले यांना शिवसेनेनं उमेदवारी दिली. पण यावेळेस नेमका मनसेचा बाजार गरम होता. मनसेचे उमेदवार जिथं जिथं उभे होते तिथं तिथं त्यांनी लाखा लाखांच्या वर मतं घेतली होती. ठाण्यातही तेच झालं. राजन राजे राजन राजे या मनसेच्या उमेदवारानं लाखभर मतं घेतली आणि फक्त एकोणपन्नास हजारांच्या फरकानं विजय चौगुले हरले, सेनेच्या हातूनही जागा गेली. एन सी पीचे संजीव नाईक इथून निवडून आले होते. पुढच्या दोन्ही टर्म म्हणजे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस राजन विचारेंनी ठाण्याचा गड शिवसेनेला मिळवून दिला. पण याच काळात eknath shinde हे जिल्हाप्रमुख किंवा कोपरीचे आमदार या भूमिकेच्याही पलीकडे जाऊन शिवसेनेचे पडद्यामागचे सूत्रधार बनले होते.
त्यांच्या मदतीनं अनेक आमदार आपल्या निवडणुका जिंकत होते. ही मदत आर्थिकही होती आणि राजकीय डावपेचांची. Money and muscle power. मातोश्रीला रसद पुरवणाऱ्या महत्त्वाच्या नेत्यांमध्ये आता शिंदे अग्रणी होते. वर निर्णय झाला की खाली सारं काही नियोजन करणं हे मिलिंद नार्वेकरांच्याकडून एकनाथ शिंदेंना पास ऑन केलं जाऊ लागलं होतं. ठाण्यातले एकनाथ भाई हे महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांमध्येही भाई या नावानं परिचित होत गेले. त्या तुलनेनं rajan vichare हे तसे लो प्रोफाईलच राहिले. विचारे आणि शिंदे यांच्यात कधी कधीही म्हणजे वर्चस्वाची लढाई वगैरे किंवा वाद होतं असं ऐकिवात नाही माझ्या तरी. उलट दोघांमधलं अंडरस्टँडिंग वाखाणण्यासारखं होतं. पण सध्या परिस्थिती बदललेली आहे. पूर्वीसारखं आता काहीच उरलेलं नाही आहे. त्यात आता लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना उद्धवजींच्या सोबत राहून ठाकरेंशी इमान राखणाऱ्या राजन विचारेंच्या विरुद्ध ठाण्यातून कोणाला लढवायचं या प्रश्नावर सध्या मीडियात चर्चा आहे. शिंदेंच्या कॅम्पमध्ये नेमकं काय चाललंय हे जाणून न घेता मीडिया आणि काही इच्छुक आपली नावं, आपलं नाव चर्चेत यावं यासाठी जबरदस्त लॉबिंग करताना दिसत आहेत. आज आपण thane loksabha मतदारसंघातल्या याच वातावरणाचा आढावा घेणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रो नमस्कार. thane loksabha मतदारसंघ हा तसा हिंदुत्ववादी विचारांचा किंवा त्या विचारसरणीच्या मतदारांचा असं मानलं जातं, पण मागच्या काही वर्षात इथली समीकरणं थोडीशी बदललेली आहेत. त्या बदललेल्या समीकरणांचं आता येऊ घातलेल्या निवडणुकांकडे आपल्याला पाहावं लागणार आहे. खरं तर मागच्या दीड एक दशकात या भागावर शिंदेंचं निर्विवाद वर्चस्व आहे. त्यामुळे ठाणे आणि कल्याण या मतदारसंघांसाठी उमेदवार कोण असावा असं जेव्हा विचारात घेतलं जातं तेव्हा ठाणेकर किंवा ठाण्यातले शिवसैनिक डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या नावाचा आग्रह धरतात. त्यांना डॉक्टर ठाण्यातून लढायला हवे आहेत. पण श्रीकांत शिंदे जर ठाण्यातून लढले तर शिंदेंच्या सेनेकडे कल्याणला देण्यासाठी असा तगडा उमेदवार नाहीच आहे. मग तिथं उगाच भाजपा आपला जुना आग्रह जोरानं मांडून रेटून ती जागा आपल्या पदरात पाडून घेऊ शकते. त्यामुळे श्रीकांत शिंदे ऐनवेळी आपला मतदारसंघ जो त्यांनी मागच्या दोन टर्ममध्ये चांगलाच बांधून घेतला आहे तो सोडणं अशक्य आहे. आता eknath shinde हे विधानसभेला कोपरी पाचपाखाडीत आदित्य ठाकरेंची वाट पाहत उभे आहेतच, येऊ दे बघतो. त्यामुळे ते काही लोकसभा लढवणार नाहीत. मग ठाणे वजा शिंदे तर उरलं काय किंवा उरतं काय हा प्रश्न जेव्हा सोडवायचा असतो तेव्हा काही नावं समोर यायला लागतात. पहिलं नाव जे येतं ते प्रताप सरनाईक यांचं. याच लोकसभेतल्या ओवळा माजिवडा या विधानसभेचे हे आमदार, सेनेचे प्रमुख नेते, पण ते स्वतः लोकसभेपेक्षा विधानसभेसाठी जास्त इच्छुक आहेत. त्यामुळे त्यांचा मुलगा जो युवा सेनेचा पदाधिकारी आहे पूर्वेश सरनाईक, त्याच्या नावाचा विचार होऊ शकतो, पण पूर्वेश हा राजन विचारेंसमोर तितका सशक्त पर्याय ठरत नाही, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. राजन विचारेंचं काम आणि सध्या सहानुभूतीची छुपी लाट या जमेच्या बाजू विचारेंना तुर्तास तगडा उमेदवार या कॅटेगरीत नेऊन बसवतात. नंतर नाव येतं ते सेनेचे प्रवक्ते आणि जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के यांचं. म्हस्के यांच्यात एक प्रकारचं ट्रान्सफॉर्मेशन होत गेलेलं आपण पाहिलंय. ते आधी प्रचंड स्थूल होते, मग सर्जरी करून त्यांनी स्वतःला सुडौल करून घेतलं. हा वरवरचा शारीरिक बदल वगळता त्यांनी जुना आंदोलक शिवसैनिक ते आताचा सेनेचा व्हाईट कॉलर प्रवक्ता असा जो काही बदल स्वतःत घडवला आहे तोही नजरेत भरणार आहे. तोडफोड नरेश म्हस्के इतकं मुद्देसूद पक्षाची राजकीय भूमिका मांडताना पाहून कधी कधी प्रश्न पडतो, अरे हेच ते म्हस्के आहेत का? आवाज कुणाचा वाले? म्हस्केंना ही निवडणूक लढवणं तसं सोपं आहे, त्यांना राजन विचारेंचे सारे लूप होल्सही माहिती आहे, पण त्यांना या लोकसभा मतदारसंघाचा विस्तार नडणार आहे, जो अगदी नवी मुंबईपासून सुरू होत ठाणे शहर, घोडबंदर रोड करत करत मीरा रोड, भाईंदरपर्यंत पसरलेला आहे. निवडणुका म्हटल्या की खर्च हा विषय ओघाने येतोच. नरेश म्हस्केंबद्दल एक धारणा ठाण्यातल्या सैनिकांमध्ये आणि पत्रकारांमध्येही पसरलेली आहे की ते थोडेसे काटकसरी आहेत. या काटकसरीमागे कदाचित त्यांचा सचोटी हा गुणही असू शकतो, कारण माझ्या खिशात शंभर रुपये आहेत, मग मी हजार रुपये कसे खर्च करणार? तर म्हस्केंचा विचार पक्ष करू शकतो, पण त्याआधी म्हस्केंची ही खर्चिक निवडणूक लढवण्याची मानसिकता आहे का हे सुद्धा तपासायला हवं. आता तसं पाहिलं तर व्यावहारिक दृष्टिकोनातून माजी मंत्री ganesh naik, पुन्हा संजीव नाईक त्यांचा मुलगा, आनंद परांजपे अशा नावांचाही महायुतीकडून विचार केला जाऊ शकतो जर विचार केला तर. पण ही जागा शिवसेना काही झालं तरी भाजपला सोडणार नाही. तसं झालं तर शिंदे घाबरले असा मेसेज बाहेर पसरवला जाईल. या सगळ्या दबडग्यात माध्यमांनी एक नाव मात्र जोरात चालवलं आहे, ते म्हणजे ravi fatak यांचं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आनंदमठीतलं शिंदे आणि विचारे यांच्या बरोबरीतलं नाव म्हणजे ravi fatak. ठाण्यात फाटक यांच्या घरातले दोन नगरसेवक आहेत, त्यांची पत्नी आणि त्यांचा भाऊ. त्यांच्या माध्यमातून ravi fatak हे ठाण्यातल्या सांस्कृतिक वर्तुळात सतत कार्यरत असतात. नवरात्रोत्सव हे त्यातलंच एक उदाहरण आहे. मागच्या काही वर्षात म्हणजे नारायण राणेंसोबत जात फाटकांनी शिवसेना सोडली त्यावेळचा विषय. मग दोन हजार चौदाला त्यांनी परत सेना जॉईन केली, पण सेनेत परत आणणं हे सगळं घडवून आणण्यात एकनाथ शिंदेंचा मोठा हात होता. मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे ठाण्यातच काय तर महाराष्ट्रात आपलं फॅन फॉलोईंग वाढवत एकनाथ शिंदेंनी स्वतःला एक प्रॉमिनंट नेता म्हणून एस्टॅब्लिश करताना आपल्या लार्जर दॅन लाईफ इमेजखाली अनेकांना झाकोळून टाकले. आता हे सगळं अनावधानाने झालेलं आहे बरं का. शिंदे मोठे होत गेले पण त्यांच्या सावलीखाली rajan vichare, ravi fatak, नरेश म्हस्के झाकोळले गेले, हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण हे शिंदेंनी जाणीवपूर्वक किंवा जाणून बुजून केलेलं नाही.
पण आज राजन विचारेंनी उद्धवजींसोबत राहत शिंदेंशी पंगा घेतल्यानं त्यांची प्रतिमा जनमानसात दखलपात्र ठरते. rajan vichare हे एक आव्हान आहे खरं तर ठाणे लोकसभेसाठी. आता या आव्हानाला तोंड देताना शिंदे गटाकडून अनेक नावं पुढे आणली जात असली तर ravindra phatak यांचं नाव मीडियात जास्त चर्चेत आहे, कारण लोकसभा निवडणूक लढवणं हे तसं सोपं नसतं आणि हे ज्याला जमतं किंवा जमू शकतं अशीच नावं चर्चेत येतात. पण ठाण्यासकट पालघर जिल्ह्यात संपर्क प्रमुख म्हणून वावरताना सेना फुटली तेव्हा मिलिंद नार्वेकरांच्या सोबत सुरतला पाठवले गेलेले ravi fatak हे जसे मातोश्रीला कॅपेबल वाटत होते तसे ते एकनाथ शिंदेंनाही वाटत असावे. ravi fatak यांच्यासारख्या अजातशत्रू उमेदवाराला किंवा अजातशत्रू उमेदवार जो निवडणुका लढवताना बॅकस्टेजवरच्या सगळ्या खेळींमधला साक्षीदार आहे, कुठे मणी तर कुठे मसल पॉवर वापरायची हे जाणून असलेला खिलाडी आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे धर्मवीरांच्या तालमीतच तयार झालेला त्यांचा एकेकाळचा सारथी आहे. अशा ravindra phatak यांच्या नावाची चर्चा ठाणे लोकसभेसाठी व्हावी हा योगायोग नाही, योगायोग नसावा. राजन विचारेंना लढत देत ही जागा शिवसेनेकडे अबाधित राहावी, खेचून आणावी यासाठी काही डावपेच शिंदेंचे चाणक्य आखत असतीलच, पण या लोकसभेतल्या सहा विधानसभांपैकी चार विधानसभा या भाजपच्या ताब्यात आहेत, ते दुर्लक्षित करून चालणार नाही. आणि तिथले आमदार हे एकनाथ शिंदेंबाबत फारसे सकारात्मक नाही आहेत. तर गीता जैन आणि मंदा म्हात्रे वगळता संजय केळकर म्हणा किंवा ganesh naik यांच्या मनात काय चाललंय हे कोणी सांगू शकत नाही, कारण त्यांनाही खासदारकीची स्वप्न पडू शकतात, किंबहुना पडू लागलेली आहेत. सध्या तरी शिंदेंकडून ravi fatak हे एकच नाव पुढे रेटलं जाईल असं वातावरण आहे. ravi fatak यांच्याकडे निवडणूक व्यवस्थापनाचा अनुभव तर आहेच, पण त्यांचा चेहरा हा thane loksabha मतदारसंघात राजन विचारेंइतका परिचयाचा नाही, हा एक ड्रॉबॅक आहे. त्यासाठी त्यांना आतापासूनच जनसंपर्क वाढवावा लागणार आहे. त्यांच्या मागे जर ठाण्याची दाढी उभी असेल तर अर्धी लढाई पत्ते झालीच म्हणून समजा, पण अर्धी लढाई ही सहानुभूतीच्या लाटेविरोधात लढायची आहे. राजन विचारेंच्या जनसंपर्कातून निर्माण झालेल्या आव्हानाशी लढायची आहे. thane loksabha हा एकनाथ शिंदेंसाठी प्रतिष्ठेचा विषय आहे आणि त्यामुळं इथं फुल प्रूफ प्लॅनिंग करूनच त्यांना उतरावं लागणार आहे आणि हे मी त्यांना सांगणं गरजेचं नाही आहे, त्यांना चांगलं ठाऊक आहे. उमेदवार कोणी का असेना, लढत कठीणच आहे, पण फाटक हे तुल्यबळ उमेदवार असावेत म्हणून ravi fatak यांचं नाव चर्चेत आणलं गेलं. पण ravi fatak ठाण्याचे ठाणेदार बनतील की नाही हे येणारा काळच ठरवेल, कारण निवडणुका जाहीर होईस्तोवर बरंच काही घडू शकतं. eknath shinde यांचं सध्याचं राजकारण पाहता ते ऐनवेळी काहीतरी अकल्पित खेळी खेळण्याच्या शक्यता जास्त दिसत आहेत. तेव्हा आपण वाट पाहूयात काय घडतं याची. तुर्तास इथेच थांबतो, पण यावर तुमची मतंही महत्त्वाची आहेत, तेव्हा कमेंट्स करून जरूर कळवा. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.